Amaravati येथील तपोवन परिसरात अनाथ व एच आय व्ही बाधित मुलांचा सांभाळ करणाऱ्या गोकुळ आश्रमच्या संचालिका गुंजन गोळे यांना एका इम्रान नावाच्या इसमाकडून फोनवरून बलात्कार करण्याची धमकी मिळाली. सहा दिवसांपूर्वी पोलिसात तक्रार देऊन सुद्धा अमरावतीच्या गाडगेनगर पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्याला अटक केली नसल्याचा आरोप गुंजन गोळे यांनी केला.
ती म्हणे की मी बुटीबोरीमध्ये अडीचशे रुपये रोजाना, तीनशे रुपये रोजाना काम करतो, मी येऊ शकत नाही. मी म्हटलं तुला इथं रोजगारही देते, तुला काय प्रॉब्लेम आहे ते सगळं आम्ही सॉल्व्ह करू, पण पोरगा मरेपर्यंत निदान आई म्हणून त्याच्यासोबत तू राहा. असं म्हणतानाच एकाने स्पीक म्हणजे तो फोन कदाचित स्पीकर ऑन असावा, इम्रान नावाच्या व्यक्तीनं तो फोन माझ्या हात तिच्या हातून हिसकला आणि मला त्यानं सुरुवातच अशी केली की अतिशय घाण लेवलला तो बोलला. मी सगळीकडे शेअर केलाय त्या रेकॉर्डिंग. मोदी तुला याच्यासाठी पैसे देते, मोदी मोदीनं तुला ह्या लेकरांचं सांभाळासाठी ठेवलेलं आहे, तुला त्याला सांभाळावंच लागेल. आणि नंतर त्याने जे घाणेरडे धमक्या देणं सुरू केलं की घरात येऊन मोदी समोर, तुझ्या पोलीस प्रशासनासमोर, तुझ्या नवऱ्यासमोर तुला रात्रभर तुझा रेप करेल, तुला जाळून टाकेल, मारून टाकेल, कोणीच माझा कोणी काही करू शकत नाही, तू मोदी की बेटी है, तेरा बाप अगर मोदी है तो मेरा बाप ओवैसी उधर हैदराबाद में बैठा है, हम लोग हम लोगों का पैसा लेके तुम लोगों को मोदी देता है. हे सगळ्या रेकॉर्डिंग्स मी चौदा तारखेला व्हायरल केल्या आहे. पोलिसांकडून एवढंच सांगितलं जात आहे की सात किलोमीटरचं काहीतरी सी टाईप काहीतरी लोकेशन आलेलं आहे, बुटीबोरीचं लोकेशन आहे, त्याच्यामुळे आम्ही पकडण्यात असमर्थ आहोत सध्या. पोलिसांना सांगितलंय असं असे उडवाउडवीचे उत्तर देत आहे. आणि मी जंगलात राहते, एकही पोलीस आला नाही, मी जिवंत आहे की मेली आहे बघायला ना, कुठलं प्रोटेक्शन आहे ना काही आहे. आणि हा यांचं यांचं म्हणणं आहे की फोनवर धमकी आहे, फोनवर धमकी आहे म्हणून आम्ही आम्हाला अटक करण्याचं ऑथॉरिटी नाही आहे, सोडून द्यावं लागते त्याला. म्हणजे तो फोनवर घरात येऊन बलात्काराची धमकी देतो तरी तुम्ही अटक करू शकत नाही, नंतर मला मारून टाकतील.
त्यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे गुन्हा दाखल आहे. गुन्हा तपासाच्या अनुषंगाने nagpur येथे एक सेपरेट पथक आपण तपासकामी पाठवलं होतं. त्यातील नमूद आरोपी याचा टोपण नावावरून आपण त्याचं पूर्ण नाव निष्पन्न केलेलं आहे. शिवाय त्याचं मूळ गाव सुद्धा त्याच्यामध्ये आपण निष्पन्न केलेलं आहे. परंतु दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याचा शोध घेऊन सुद्धा आपल्याला तो अद्याप मिळून नाही आलेला. तक्रारदार महिला यांचा एक आश्रम आहे, तिथे एक मुलगा राहतो. तर त्या मुलाला घेऊन जाण्याबद्दल त्यांनी एका महिलेला फोन केला, त्याच्या आईला. त्यानंतर आईसोबत बोलणं झाल्यानंतर एक पुरुष त्यांच्यासोबत बोललेला आहे, जो की इम्रान असं नाव सांगत आहे. त्यांचं फोनवरून अश्लील शिवीगाळ वगैरे त्यांना झालेली आहे आणि धमकी दिलेली आहे.